Latur जिल्हा काँग्रेस डॉक्टर सेल, ग्रामपंचायत कार्यालय सोनखेड व साई क्रिटिकेअर हॉस्पिटल निलंगा यांच्या संयुक्त विद्यमाने व डॉक्टर अरविंद भातांबरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज श्री साईबाबा मंदिर सोनखेड, तालुका निलंगा येथे मोफत मधुमेह, रक्तदाब, नेत्ररोग तपासणी, चष्मे वाटप शिबिर ठेवण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात श्री साईबाबा यांच्या दर्शनाने करून सोपान काका धुमाळ यांनी प्रस्तावना केली. गावकऱ्यांच्या वतीनं डॉक्टर अरविंद भातांबरे व डॉक्टर स्नेहा कांबळे व सर्व स्टाफचा सत्कार करण्यात आला. यानंतर गावकऱ्यांना डॉक्टर साहेबांनी मधुमेह, रक्तदाब आदी आजारावर सखोल असं मार्गदर्शन केलं. या शिबिरामध्ये गावकऱ्यांनी भरपूर प्रतिसाद दिला. या शिबिरात चारशे वीस रुग्णांनी सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये चाळीस मोतीबिंदू व रुग्णांची नोंदणी झाली व दोनशे वीस रुग्णांना चष्मे वाटप करण्यात आले. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टर अरविंद भातांबरे, डॉक्टर स्नेहा कांबळे, राहुल गावकरे, ज्योती पाटील, प्रकाश खंदपुरे, भैरवनाथ तुरे, विनायक थोरमोठे, ऋषी लोभे यांनी गावकऱ्यांची सेवा केली. आजपर्यंत डॉक्टर अरविंद भातांबरे यांच्याकडून सहा हजार पाचशे चष्म्याचं वाटप झालं. त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना शिबिरही पार पडत असताना हॉस्पिटलच्या माध्यमातून पंच्याहत्तर वर्षापुढील रुग्णांना मोफत दवाखाना आहे आणि महिलांना मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी सोपान काका धुमाळ, लिंबाजी पाटील, शेषराव सोळुंके, अमोल पाटील, बाळू पाटील, दुष्यंत पाटील, गोविंद सोळुंके, संभाजी पाटील, अशोक एकंबे, जटिंग सोळुंके, काशीनाथ सोळुंके उपस्थित होते.